नमस्कार. राज्यात आज जोरदार पावसाची शक्यता. वादळी वाऱ्यासह जोरदार बरसणार पाऊस. या जिल्ह्यांना येलो अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून दडी मारलेल्या पावसाने पुन्हा पुनरागमन केले आहे. आज व पुढील काही दिवस राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र व विदर्भात काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, कोकणातील सिंधुदुर्ग, खानदेशातील जळगाव, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तर विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा तसेच वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज कोकण ते अरबी समुद्राच्या आग्नेय भागावर असलेली द्रोणीय क्षेत्र आता कर्नाटकातील कोमोरियन भागावर आहे. यामुळे विदर्भामध्ये पुढील 5 ते 6 दिवस तर कोकण गोवामध्ये बऱ्याच ठिकाणी, मराठवाड्यात काही ठिकाणी आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली व सोलापूर येथे पुढील 4 ते 5 दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्यापासून पुढील 4 दिवस अहमदनगर, पुणे, नाशिक, औरंगाबाद, जालना येथे मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यात पुढील 4 ते 5 दिवस मेघगर्जना, वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भात पुढील 4 ते 5 दिवस मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
पुणे आणि आसपासच्या परिसरात पुढील 2 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची एक व दोन सरी पडण्याची शक्यता आहे. पुण्यात जुलै महिन्यात पावसाने थैमान घातले होते. ऑगस्ट महिन्यात पुण्यात पावसाचा जोर ओसरला आहे. पुणे आणि घाट विभागात आजपासून पावसाचा जोर वाढणार असून हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.